खूप सुंदर वडापाव आहे. वडा एवढा मोठा, पाव छोटा आहे.
काय झालं? No no no.
झोपला बोलतोस तुझी.
गणपती बाप्पा मूर्ती.
अबे टकला बाकी बा.
ऐक ना मामी, कुठे चालली आहेस?
गावदेवीची पूजा आहे ना.
आज गावदेवीची पूजा आहे. अच्छा, तिथे चाललात. बरं, आमचा नमस्कार सांग. काल जाऊन आलो तर मुकू पण एकटी आहे ना का? ऋषी येतोय?
नाही, तुम्ही आणा जे काय ते, कारण आम्ही ना झालं होतं आमचं, पण ते नाही झालं बरोबर.
म्हणजे काय, आम्ही त्यातले तुम्हाला 2-3 हजार रुपये देऊ झाला तर. पण झाला पाऊस पडला आता या 4-5 दिवस झाला ना होईल.
जातोय प्रसाद तू?
कारण माझं सामान पण आतला काढा, पाऊस पडतो, सामान काढता येणार नाही,
मामा कुठे मग?
मामाच बघते का मामा?
खराब होईल.
होणार आहे तर करून टाकतो.
मुक्ता, तू काय करते तिकडे?
आता दिला देऊ हा.
ए बेबी,
तुमचा नाही, तुमचा नंबर नाही दिला.
bye baby. So Rishi, Pooja, thanks for this.
एक Number.
Hello, me Akshada Mayur Thonge #vlogvibes तुमचं स्वागत करते. तर आज ना आम्ही निघालो आहोत गावावरून घरी जायला, म्हणजे तळोजाला जायला. आणि आम्हाला रस्त्यात एक गणपतीचं मंदिर लागणार आहे, 21 गणपती.
हेच आहे ना
मामा, ॲड्रेस काय इथला?
नाडसूर फाटा.
नारसूर
नाडसूर फाटा आणि
सिद्धेश्वर फाटा असेल.
नाही नाही, नाडसूर फाटा.
नारसूर आहे बघ.
नाडसूर फाटा, ओके. हां, तिकडेच आहे अगदीच लागून.
60 किलोमीटर नाडसूर आहे इथं.
आणि चला आपण जाऊयात या मंदिरात. सो हे ते मंदिर आहे श्री क्षेत्र 21 गणपती करून. ओके, आणि इथे आता आपण चाललोय. काय आहे आत काय माहिती नाही. So let's see. So हे ते मंदिर आहे 21 श्री क्षेत्र 21 गणपती. तुम्ही बघू शकता. मुकू, टॉटोईज आहे, टॉटोईज. हँड हात लावा. बप्पा आहे, Bappa Bappa. Okay okay fine, okay fine. <laughs> Tortoise आहे ना बप्पा. चला, हे बघा, तुम्ही बघू शकता.
गणपती बाप्पा कशी देवी?
मोरया.
हे पाय महिन्याचा हे पडेल सावकाश.
सो आम्ही 21 दिवे घेऊन गणपती बाप्पांच्या समोर प्रत्येक दिवा लावतोय. सुंदर असं हे दर्शन झालेलं आहे. संकष्टी आहे आणि संकष्टीच्या दिवशी 21 गणपतीचं दर्शन एका मंदिरातच येऊन झालेलं आहे आमचं.
इथे एक दोन लावायचे करून बाकी आपलं.
सो अशा पद्धतीने छान असं दर्शन झालेलं आहे. आता इथून पुढे प्रवास आम्ही घरी जायला करतोय, तळोजाला जायला करतोय. आणि तर चला आता गाडीत जाऊया.
पटकन. हा.
सो आता आम्ही आलो आहोत पालीच्या बल्लाळेश्वर मंदिराच्या बाहेर, पण आम्ही आज जाणार नाही आहोत. आम्ही बाहेरूनच दर्शन घेणार आहोत आणि पुढे प्रवास सुरू करणार आहोत, कारण की खूप गर्दी असणार आहे आणि आम्हाला लवकरात लवकर घरी पोचायचं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया!
मामा की.
जय!
ते दाखव इकडे राईट साईडला.
हा हा, इथे मंदिर आहे, इथून सगळं
हा, हे आहे कमानी. इथे कमानी बी दिसते इथनं.
पोलीस शेट.
हे बघा.
हे बघ, मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गर्दी होती रे जायला.
काय गर्दी नव्हती
गाड्या बघ किती पार्किंगला आहे.
पार्किंग एवढ्या गाड्या मला माऊली.
हा आता ॲक्च्युली आता पाच लाईन आहेत, त्यामुळे तो कंटाळा बाकी आहे.
पर जाना
ना कर शादी.
ए बर्बादी फिर न पछताना शादी से कटले. काय झालं? काय झालं? No no no.
झोपला बोलतोस तुझी.
हा, झोप नाही आली पाहिजे पण डान्स करायचा.
सो आता आम्ही आलो आहोत तावडे स्पेशल वडा. इथे फेमस वडा आहे हा, तुम्ही बघू शकता बॅक साईडला. ओके, I think आम्ही ना खोपोलीला आहोत. एक मिनिट, मला पण नक्की माहित आहे कुठे आहोत आपण, कुठे आहोत.
इमॅजिन काय इथं खोपोली, खोपोली नाही ऍक्च्युली.
हा, इमॅजिकाच्या इथे. ओके. सो आम्ही मागवली आहे मस्तपैकी कांदा भजी आणि मूग भजी आणि त्याच्यावर आली आहे पुदिन्याची चटणी. आणि इकडे वडापाव फेमस आहे, त्यामुळे आम्ही आता वडापाव मागवले सगळ्यांना एक एक. सुनील मामाचा उपवास आहे, त्यामुळे बिचाऱ्याने फक्त घेतली आहे कॉफी आणि पोटॅटो चिप्स, नाही केळ्याचे चिप्स. ओके. आणि मुकू आणि विवी, हाय मुकू विवी. त्या लोकांनी लेस घेतलेत.
हाय मुकुतोडी मुकुतोडी मुक्तोडी मुक्तोडी. फुल मजा चालू आहे मुकूची ना. मग ते खूप भारी आहे भजी. असू दे असू दे. आम्ही टेस्ट करतोय. म्हणजे मूग भजी तरी खूप भारी आहे आणि कांदा भजी पण खूप भारी आहे. पुदिन्याच्या चटणीसोबत एवढी भारी लागते ना, खूप फेमस आहे ते. तुम्ही गर्दी बघू शकता एक मिनिट. मॅजिकाचा रोड आहे ना, त्या रोडला लागूनच थोडंसंच पुढे आहे तावडे स्नॅक्स, तावडे स्पेशल वडा. धन्यवाद, पुन्हा भेटूया नक्कीच. आणि बिचारा आमचा ऋषी सगळ्यांना सर्व करतोय आणि तो प्रत्येकी वडापाव घेऊन आलेला आहे.
बरोबर थोडं.
मी एक बाईट घेतला आहे आणि त्यानंतर व्हिडिओ करायला घेतलाय, कारण की खूप सुंदर वडापाव आहे. वडा एवढा मोठा, पाव छोटा आहे, पण खूप भारी आहे.
हा हा ते ऍक्टर्स वगैरे आले, अजय अतुल, अजय वगैरे आले.
आणि इथे ना सेलिब्रिटी पण येऊन वडापाव खाऊन गेले. आपण एकदा नजर फिरूया नंतर. ओके, कोणी आहे घोडाला घोडा थोडे सजेस्ट केलं राहुल.
जसे अजयचा कॉल आले, अजय अतुल हा वडापाव उद्या खालो सांगितले.
हा
सावलीचं नाव घ्या.
हा, माझ्याकडून तरी 100 पैकी 100 आहे हा वडापावला. आणि मला वडापाव खूप आवडतो, त्याच्यात इतका सुंदर वडापाव म्हणजे आ हा हा. मुकू, अगं तू खाते की मस्करी करते? हळू का? हे घे, हे घे. सो अजून एक आम्ही एक कांदा भजी मागवली आहे, कारण की कांदा भजी एक नंबर आहे. आणि मामीने भजी पाव, कांदा भजी पाव मागवले आणि मी आणि पूजाने परत एक एक वडापाव मागितलेला आहे.
हा नको वडापाव, तुम्हाला नको का?
सो चहा आलेला आहे आणि आम्ही चहा पिणार आहोत.
चहा पितो आता आणि निघतो लगेच.
पेपर ग्लास आहे.
हे आका ते पहिले खाली.
सो हे आहे श्री समर्थ कृपा प्युअर व्हेज तावडे स्पेशल वडा. ओके, तुम्ही बघू शकता इथे बॅगच्या बॅनरवर जे सेलिब्रिटी पण आहे तेही येऊन गेलेले आहेत. अभिजित चव्हाण येऊन गेलेले आहेत, त्याच्यानंतर मुरली शर्मा येऊन गेले, अरुण नलावडे येऊन गेले, अतुल गोगावले येऊन गेलेले आहेत, अजय अतुलही इथे येऊन गेलेले आहेत. ओके, सो हे इथे वडापावची किंमत आहे 15 रुपये, कॉफी 15 रुपये, वडा उसळ 50, मिसळ 50, मूग भजी 40, बटाटा भजी 35, कांदा भजी 50, कांदा पोहे 40, मसाला डोसा 60, साधा डोसा 50, उत्तप्पा 60 आणि चहा 10 रुपये असा हा इथे मेनू आहे. ओके, विसावा लॉजिंग. ओके, आमच्या इथे non AC, AC non AC rooms भाड्यानेही मिळतील. ओके, तुम्ही इथेही बघू शकता.
सो हे अगदीच इमॅजिकाला लागूनच स्ट्रेट रोड तुम्ही आलात तर तुम्हाला हे हॉटेल लागेल. सो मला तरी इथला जो वडापाव होता तो खूप आवडला. सो आता आम्ही खारघरला आलेलो आहोत तीन मंकी जवळ. कुठे गेला आपला तीन मंकी? कुठे गेला हा? काय इथे?
तीन कुठे? आपल्याकडे दोनच आहेत.
अरे हा नाही का, आहे ना मंकी, तीन मंकी इथेच कुठेतरी होता ना. अरे कुठे गेला? हा हा दिसला दिसला, हा आहे तीन मंकी. आणि मामा मामी निघाले आहे, दीपक मामा निघाला आहे विटाव्याला आणि रंजा मामी पण निघाली आहे विटाव्याला. सो त्यांच्या कॅबची आम्ही वेट करतोय. मग कॅब आली की त्यांना बसवणार आणि मग त्यांना बाय बाय करणार आणि मग निघणार आम्ही तळोजाला. त्यांना बोलत होतो, हे बघ आली कॅब आली. सो मुक्ताला खूप वाईट वाटणार आहे कारण की तिचे दीपक आजोबा चालले आहेत.
अबे टकला बाकी बाळा,
मुकू पा दे आजोबाला,
घरापर्यंत गाडी आहे तो बोलला. हे बाबा हात चमकेल ना, गाडी गाडीला लागेल बाळा.
नाही नाही, घेईल ना घरापर्यंत. अगदी नाही तरी देतात.
बाय करा आजोबांना, बाय करा मुकू, बाय करा.
आता गाडी
<laughs> अगदी बबुडी.
हे हात नको लावू बाळा, ये इकडे.
ओके, त्यांचं एवढं लगेज आहे.
दर्शनाला कॉल कर का कोण दर्शना घरी आहे?
सो अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं दर्शन घेत, वडापाव खात, गाणी गात आम्ही परतीचा प्रवास पूर्ण केलेला आहे. रंजा मामी आणि दीपक मामाला खारघरला बाय बाय करून आम्ही तळोजाला निघालो. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.